धरा टिफिन.
Good morning.
Good morning.
Good morning.
शनिवारची शाळा. टोपी काढू नको बरं का. हं? आणि जर्किन पण काढू नको.
घंटी झाली घंटी झाली आहे, लवकर चला.
घंटा झाली? कुठं आवाज आला तुला?
हा.
अजून नाही.
मला आलाय.
टिफिन संपव बर का सगळा. शनिवारची सकाळची शाळा. दादा चालला शाळेत. बाय करते दादाला.
Bye bye.
Bye बाळा. जर्किन मळू नको आणि कॅप काढू नको ठेवा. दादा बाय बाय करा.
Bye.
सई खाती पोहे.
Bye.
Bye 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 bye. थंडी वाजती, खूप जास्त थंडी आहे. सई उठली. सई खाती पोहे. दादाला टिफिनला केले होते ना सई. <clears throat> चला चला चला. बघा कसं वातावरण झाले पहा, एकदम ढगाळ. 2-3 दिवस झाले ढगाळच वातावरण आहे. चला चल बाई, मी खाऊ. अगो बाई, किती पुरीला काळजी. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सकाळी तुम्हाला मी दाखवलंच, आज शनिवार, रुद्राशला सकाळी शाळा, तर त्याचं आवरून दिलं. मी पण आवरलं, फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली मस्त दोघींनी पण, सैनी पण आणि मी पण. हा ऋतू दादा गेला ना शाळेत, तर पोहे केले होते, सईला गरम गरम लगेच दिले. पण मग मी माझं आवरल्यावरती परत गरम करून मस्त लिंबू वगैरे पिळून नाश्ता केला आणि आता घेते ज्यूस. हा सई पण पिते तुम्हाला. हा दाखवते कप सांडण. सई पण पिती. कसं आहे बाळा? अग <laughs> काय झाले? अरे मिशी आली कशी काय ग?
आता
<laughs> तर सईची तब्येत बरी आहे. काल होत होते ना जुलाब उलटे, आता नाही होत ना सई? काल काय होत होतं बाई तुला?
होती.
अजून जुलाब?
हा.
आता नाही होत ना? आता बरं आहे ना? <laughs> तर औषध आहेत अजून चालू. थोडंफार डॉक्टर म्हटले इन्फेक्शन वगैरे झालं असेल पोटात, होतं कधी कधी मुलांना काही खाण्यात वगैरे त्यानेच, किंवा आता वातावरण पण बदललं आहे. तुम्हाला मी सकाळी दाखवलंच ना, एवढा आभाळ आहे ना आज तुम्हाला चौकून म्हणजे ना लय जास्त आभाळ आहे पार. आणि थंडी वाजण्यापेक्षा ना हवाच लई आहे. कपडे वगैरे धुतलेत मी, कपडे झालेत, पण आहे ना लय हवा आहे, एकदम गार हवा आहे. पण आता इथं ऊन होतं, बसलेलो आम्ही उन्हाला, पण आता इथलं ऊन पण गेले. हा सईला मी म्हटलं लगेच थंडी वाजायला. नको मला स्वेटर, नको नको, नाही वाजत, नाही वाजत आहे. चला बघा ज्यूस आलटून पालटून करते, कधी आवळ्याचा कधी आवळा हळद आणि आलं हे असतं. आणि फक्त उपवास वगैरे असेल तर नाही घेत. आज बीट टाकले, कधी जसं बीट असं बीट असतं पण कधी कधी लक्षात पण नाही राहत माझ्या टाकायचं. सईने स्वेटर आणले, घालू का? घालते घालते ग. लई माझ्या लेकीला माझी काळजी आहे. नाही सांडवीत, हा घालते घालते बरं का. मी म्हटलं ना थंडी वाजती तर लगेच म्हणती स्वेटर आणलं बघा, आणि स्वेटर घाल म्हणती. <laughs> हा घालणार घाल इकडे इकडे. अशी लेक पाहिजे का नाही? चला आता ना मी ज्यूस पिऊन घेते आणि दुपारचं जेवण बनवायचं आहे अजून. दुपारच्या जेवणात भाजी आहे, मेथीची भाजी निवडली, आता मेथीची भाजीच करणार आहे. ज्यूस आहे तुला दिलाय तो ज्यूस आहे. हे काय आहे?
नाही ते नाही.
आता आवळे जरा आहे ना कमी व्हायला लागले बाजारामध्ये.
हवले हवले हवले.
हा आवळ्याचा ज्यूस आहे, आवळा, बीट, हळद, कच्ची हळद आणि आलं. आणि नंतर त्याच्यावरती मी लिंबू घेताना वरून लिंबू पिळले आणि पितो. तर चला मुलं आलीत शाळेतून, कांदा कापल्यामुळे डोळ्याला पाणी आले माझ्या पार. आणि मी ना आज केलाय काला, कसलाय भाकरीचा आहे हा काला. तर ना काल भाकर उरली होती एक ना, म्हटलं आता फेकून देण्यापेक्षा काला करूयात. मला पण हा काला लय आवडतो कसा.
छान वाटतं खायला मस्त. मी ना मिरची, शेंगदाणे, कांदा, हळद, मीठ आणि मिक्सरला फिरवला आणि छान केलाय. आणि इकडं भाकर, मेथीची भाजी आहे. आणि आता चला घेतो जेवण. चिकू पण आलाय जेवायला, घरी गेलाय तो जरा काय आणायला. तर जेवण घेते आता, 1:30 वाजले, भूक लागली जास्तच. तर या तुम्ही पण जेवायला. तर हा व्हिडिओ आहे तो रविवारचा सकाळचा आहे. तर शनिवारी जेवढं शूट दुपारनंतर नाही जमलं करायला, थोडंसं काम होतं, बाहेर जायचं होतं म्हणून, तर मग ते नाही घेतलं. तर आत्ता सुरुवात केली मी रविवारी सकाळी. आज केस धुवायची मला, तर आज वेगळं काहीतरी ट्राय करते, म्हणजे केसांसाठी टोनर रोजमेरी आहे माझ्याकडं, पण म्हटलं आता हे दोन साहित्य त्याच्यात एक्स्ट्रा ॲड केलेत मी आणि एक टोनर तयार केले. तर पहा तुम्ही पुढं, तुम्हाला दाखवलंच मी काय काय आहे, कसं यूज करायचं ते पूर्ण पहा. त्याचा कलर तर एवढा सुंदर आहे ना, खूप छान, तुम्ही पाहाल पुढं. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते बघा, हे रोजमेरी आणि बघा जास्वंदाच्या फुलाने लगेच कलर सोडला. 4-5 जास्वंदाची फुलं आहेत आणि पानं पण आहेत जास्वंदाची. तर आता मी हे ना चांगलं उकळून घेणार आहे आणि मग केसांना त्याचं पाणी करून ठेवणार, म्हणजे टोनरसारखं पण म्हणू शकतो आपण. आणि जेवढं राहील तेवढं ठेवणार आणि बाकीचं आहे ना ही पेस्टच करणार मी डायरेक्ट मिक्सरला. असं चाललंय माझं. तर बघू, मी पण मोबाईलमध्ये पाहूनच ट्राय करतीये, नाहीतर मग पेस्ट करण्यापेक्षा मला तर वाटते पाणीच लावलेलं बेटर राहील, कारण पेस्ट केली का ते परत डोक्यात व्यवस्थित राहतं की नाही, म्हणजे धुतले ना तरी पण त्याचे कण राहतात असं. तर पाहू, पण आता चांगलं पहिलं उकळू उकळू घेते आणि मग तुम्हाला दाखवते लावायच्या टायमाला. तर इथं ना चांगले मस्त सगळं जे साहित्य होतं ना चांगलं उकळून घेतलंय, चांगलं बॉईल पण झालं याच्यामध्ये मस्त. बघा कलर पूर्णपणे सोडलाय आणि जी फुलं आहेत ना पहा किती व्हाईट व्हाईट झालेली आहेत. तर आता ना मी ना हे म्हणजे टोनरच करणार आहे. आणि बघा हे एक माझ्याकडं अशी बॉटल आहे स्प्रे करायची, याच्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि मग यूज करत जाणार आहे. याच्यात कढीपत्ता टाकला ना तरी चालेल, माझ्या नंतर लक्षात आलं, म्हटलं आता जाऊ दे नेक्स्ट टाइम करत कर, म्हणूनच थोडं केलं मी. अर्ध ग्लासच पाणी असेल, अर्ध्याच्या पण कमी असू शकते. तर जेणेकरून कसं सगळं आहे ना अवेलेबल, आता पानं फुलं असतात, तर मग जसं भेटेल तसं करायचं फ्रेश फ्रेश, आठवडाभर 15 दिवस पुरेल असं. तर आता गॅस करते बंद आणि 5 मिनटं असंच जरा ठेवते मुरवायला.
तर बघा आता ना मी गाळून घेते ही जी, आणि ही गळणी ना मी आत्ताच त्याने हे केले. इकडं पहा, तुम्हाला दाखवते, ज्यूस केलेला आहे. नुसतं वरून लावून पण काय उपयोग नाही होत ना, थोडंफार आतून पण गेलं पाहिजे. त्याच्यात मी ना आज इथं हा चोथा करून ठेवला आहे, म्हणजे गाळून ठेवलेलं. तर आज कढीपत्ता टाकलाय आणि कच्ची हळद, आवळा जे आहे ते नेहमी. आणि काल ज्यूसमध्ये बीट घेतलं होतं. हा हा हा, थांबा, हा बरं सईला दाखवा पहिला.
गब.
हा इकडं बघा सई, ओके. <laughs> चल मला बघा मला बघा असं असतं काही केलं का तिने वेगळं. तर आता ना गाळून घेते मी. अगं सई ते ग्लास पडेल बाबू, नको वरती चढू. सगळं व्यवस्थित गाळून घेणार. आणि ना त्याला थोडासा आपण काय म्हणतो असं चिकटपणा आलेला आहे बरं का, अगं दिसत असेल तुम्हाला. ते हळदीचा एक तुकडा पडलाय माझ्याकडून त्याच्यात, मगाशी ज्यूस करत होते त्या. आता ना हे का चांगलं पिळून घेणार आहे बघा, असं बरोबर चिकटपणा त्याला आलाय. तर सगळं गाळून घेते मी आणि खूप सुंदर कलर आलाय, तुम्हाला दाखवणारच आहे, मिनिट दाखवते. लई छान कलर आला. तर पहा कलर किती मस्त गोड कलर आहे ना, <laughs> दिसतेच किती छान. तर आता मी ना याच्यामध्ये बघा एक व्हिटॅमिन ईची, तुला पाहिजे हा काय व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल याच्यात टाकणार आहे मस्त मिक्स करून. आता ऐ ग फुटलं का ते? फुटली फुटली सईकून फुटून गेली ऑइल. हे अशी पोरं करतात. ओके
माझ्याकडे.
रेडी आहे इथं आपलं रोजमेरी किंवा जास्वंद टोनर म्हणू शकता. तर बघा याच्यात व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल टाकली. आपल्याला हवं तेवढंच मी केले, कारण सगळ्या गोष्टी भेटतात म्हणून. तसं महिनाभर राहू शकतं हे, काय याच्यात वेगळं काय असं नाही आहे खराब होण्याजोगं. तर चला आता लावायचं कसं काय ते पुढचा व्हिडिओ तुम्हाला येईल, किती वेळ ठेवलं आहे वॉश करून पण मी तुम्हाला दाखवेल. तर तो पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि हे ज्यूस आहे तो पण घेतलाच पाहिजे, कारण वरून नुसतं लावून उपयोग नाही, आतून पण काही चांगल्या गोष्टी गेल्या पाहिजेलच. तर चला पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, like share subscribe.